हे बघा, आम्ही ना काजूची झाडं आणली होती, ती गेलो होतो आम्ही आमच्या शेतात लावायसाठी. आमच्या घरापासून जरा ते शेत लांब आहे. तिकडे बघितलं तर आमच्या शेतामध्ये एक आमच्या काप्या फणसाचं झाड आहे, त्यावर दोन फणस होते. हे ना मी म्हटलं हा फणस घेऊन या, आता पाऊस पडतोय ना, जर तो चांगला असेल तर आपण गरे काढून सुकवूया, आणि जर कुठेतरी एका बाजूला कुठे कुसला वगैरे असेल तर त्याच्या बिया काढून घेऊया. म्हणून यांना मी सांगितलं घेऊन या, बघूया तर खरी, होय की नाही. आता गेलेत ते आणायला. हे बघा घेऊन आले बाई फणस. आता कसा आहे तो काय माहिती नाही, देव जाणे. बघते आल्याच्या नंतर. ऊन बघा काय पडलाय तो, म्हणून यांना म्हटलं घेऊन या. खाली कुसून पडण्यापेक्षा काहीतरी त्याचा उपयोग करून घेऊया, आहे की नाही. ऊन चांगला पडलाय. आणला?
हा.
चांगला आहे काय?
चांगला पण, पिकलेला पण आहे.
काय बोलता?
हां हां.
अरे वा, मस्त आहे. चांगला तर दिसतोय बाय बाहेरून. <laughs> चांगला तर दिसतोय. हे वरती डाग कसला तो?
काय नाही, ते जास्त झाडाचं आहे.
हा,
झाडाचं आहे, झाडाचं.
अच्छा, चांगला आहे काय?
हा, मस्त आहे.
अच्छा, बघा फणस चांगला आहे. बरं झालं ना, आणि आता पुसून खाली पडला असता, होय की नाही हो?
हा.
नाहीतर मग आणला ते बरं झालं, आपलं काल लक्ष गेलं ते. आता आम्ही काय करतो, याचे बिया काढून घेऊया गरे.
हा हा.
तर याचे गरे काढून घेणार आणि सुकवणार. मस्त ऊन पण कडाक्याचं पडलंय. हे बघा ऊन किती पडलंय ते, है ना. मस्त सुकतील गरे. यांनी घेतला नाही फणस फोडायला, आता तेल लावतात आहे अगोदर हातावर. कापा फणसला जास्त चीक असतो. हे बघा, टोप पण घेतलाय गरे काढून ठेवायला. वा, विला चांगला फिरतोय, म्हणजे फणस पूर्ण तयार झालाय ना काय हो?
हा, तयार झाला.
तयार झालाय ना? वा वा, हे चीक बघा किती तो. हे बघा मस्त पूर्ण तयार झालाय झाडावरच. बघा एकदम झाडावर तयार झालाय तो फणस, मस्त. हे चीक जे येतं ना, ह्याला काय करायचं माहिती, लिंबू चोलायचं. आता आम्ही याला लिंबू चोलतोय आणि सर्व चीक काढून घेतोय त्याचं. तुम्हाला सांगते मी, मी मागच्या पण दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलंय, फणसचं चीक असतो त्याच्यावरती लिंबू पिलायचं, लिंबू चोलायचं.
काय हो, तयार आहे? गोड आहे?
मस्त एकदम.
तयार पण आहे ना मस्त?
हा.
हा, चांगलंच झालं. चला तर गरे काढूया आधी हे सर्व. आता हे सर्व चारखंड काढून ठेवतात आहे अगोदर. हे बघा, कारण का ह्या चारखंडाची ना वरून पाव सुद्धा कापावे लागते, आता मग गरे निघत नाही. काप्या फणसाचं हेच आहे, बरकेची फटाफट गरे, असे चारखंड काढायची पण गरज लागत नाही. जी मधी पाव आहे ना ती कापावी लागते चारखंडावर आहे ती. तरी भरपूर आपल्याला गरे मिळतील नाही का हो?
हा.
लक्ष गेलं आपलं ते बरं झालं, आधी झाडं लावायला गेलो तेव्हा. काय गरे आहेत मस्त पिवळे पिवळे, वा. आणि गरा पण मोठा आहे बघा, सरकण विला फि फिरतोय, म्हणजे चांगला एकदम परफेक्ट तयार झालाय तो. हम्म, एकदम गोड आहे गरा. हे बघा एवढे गरे काढले. आणि गरा पण बघा असा मोठा मोठा आहे आणि पिवळा पिवळा आणि साखरेसारखा गोड आहे. आणि हे बघा तुम्हाला सांगते फणसाचं महत्व. हा एवढा फणस मी ठेवला आहे वट पौर्णिमेला मला पूजा करण्यासाठी. हे बघा बस होईल एवढा वाहनांवरती ठेवायला. फणसाचं महत्व. आता या आम्ही जो फणस कापला आता हाच फणस आहे ना मुंबईला चारशे पाचशे रुपयाच्या खाली मिळणार नाही आणि अर्धा कापून सुद्धा देणार नाही. कोणतरी दोघी जणी असे मिळून अर्धा अर्धा घेतात, पण अर्धा तुम्ही त्यांच्याकडे मागितलात कापून तर तुम्हाला देणार नाही. आता आहे ना इकडे ज्यांची जास्त फणस आहेत ती लोक सुद्धा आपले फणस घेऊन गेलेत मुंबईला विकायला. अगोदर जाऊन नेऊन ठेवतात, कारण का फणस मग मिळत नाहीत ना.
अगोदर नेतात आणि विकतात तिकडे, आणि मग लोक घेतात सुद्धा. नंतर मिळाले नाही मिळाले तर असं करून घेतात आणि नेऊन ठेवून देतात घरात पिकायला. बरोबर त्यांना माहिती पडतं, असं ठोकून घेतात बरोबर. आणि मुंबईला काय जास्त करून वाहनांवर ठेवायला काय बरके गरे चालत नाहीत, कापेत म्हणजे ठेवतात, पण शक्यतो कापाच घरा कोण पण नेतो. आणि आता हे गरे जे असं बसतात ना फलवाले वगैरे, त्यांच्याकडे असे मोठे मोठे फणस शंभर रुपये पाव किलो असं मला तर वाटते. आता तर शंभर रुपये पाव किलो असणार. मी कधीच घेतले होते तेव्हा पन्नास रुपये पाव किलो होते, पण आता नक्की शंभर रुपये पाव किलो असणार. आणि पाव किलो मध्ये किती येणार? दहा बारा. ही लोक काय बिया काढून देत नाहीत. एवढं आता कमाई करतील ना. हे आहे फणसाचं महत्व. खूप कमवतील आता या फणसांवरती, नेतील हवे तसे सगळ्यांकडनं. सगळ्यांचं असं बुकिंग करून ठेवतात, आम्हाला याचे फणस द्या हा काकी, आम्हाला याच्यावरचे फणस द्या, हे घ्या तुम्हाला थोडे पैसे, पण हे फणस कोणाला देऊ नका. येतात टेम्पो वगैरे घेऊन भरून आणि जातात विकायला, घेतात असतात तेवढे कोणाकोणाचे फणस, देतात त्यांना पैसे. त्या घरात बसून कोणाला पैसे मिळतात तर काय वाईट आहे. आणि ही लोक नेतात गाडी भाडा खर्च करून आणि डब्बल भावाने विकतात. आहे की नाही फणसाचं महत्व? आता कोकणचा कोकणातला रानमेवा तर आहे करवंद, आंबे पण आहेत. आंबे सुद्धा आता पडलेले बिडलेले कुठे असतील ना ते उचलून नेतात आणि विकतात, आणि मग त्या बायका घेतात. काय करणार, मजबुरी आहे ना. आता काय कुठे जाणार मग हे करायला, शोधायला? जे असतात ते घेतात मग. पण एखादा आंबा जास्त पण देणार नाही तो, असे वाटे लावलेले असतात आणि त्यातले घेतात. एक शंभर रुपये डझन, पन्नास रुपये छोटे असतील तर पन्नास रुपये डझन. वाहनांवर ठेवासाठी छोटे छोटे पण आणतात. तुम्हाला तर माहित असेल, मी बाबा घेतलेले आहेत हो असे छोटे छोटे एवढे आंबे वाहनांवर ठेवायचे, म्हणजे कापायची गरज नाही. काप्या फणसाचे गरे सर्व आम्ही काढून घेतले. आता मी त्याचे ना छोटे छोटे तुकडे करते आणि उन्हामध्ये सुकवते आणि ताटामध्येच टाकते सुकायला. म्हणजे का जर पाऊस अचानक आला मधी तर पटकन ताटं उचलायला बरी, होय की नाही. आता ना हे गरे कसे फोडायचे ना मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा जो गरा आहे ना हा असतो फणसाला चिटकलेला असतो असा, आणि हे वरचा भाग आहे. हे काय करायचं माहितीये, असं फोडायचं. हे बघा वरून असं फोडायचं. हे बघा, म्हणजे बी राहते खाली, आपण तुकडे करून घ्यायचे असे. हे बघा असे तुकडे करून घ्यायचे आणि ही बी राहते खाली. हे बघा आहे ना. जर तुम्ही खालून जर फोडलात ना तर हे सगळं कवच वगैरे काढायला खूप वेळ लागतो.
आपण जेव्हा गरे सुकवतो ना तेव्हा जे आटलांवरती जो कवच असतो तो काढून टाकायचा, तो गऱ्यांना नाही राहिला पाहिजे. म्हणून साठी ना गरा वरच्या बाजूनी फोडायचा, म्हणजे ना त्या आटलांबरोबर, हे बघा आटलांबरोबर कवच त्याच्याबरोबर राहतंय बघा. गऱ्याला आलं का कवर? नाही ना, आटलालाच कवर आहे. आणि जर तुम्ही उलटा फोडलात ना, हे बघा आटलाला कवच निघूनच आलं बघा, गऱ्याला बिलकुल राहिलेलं नाही बघा, आहे ना. मी असं एकदा दोनदा बघितलं, म्हटलं हा असं वरून फोडलं की म्हटलं चांगलं होतं. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता आता वटपौर्णिमा येते ना, आता या फणसाचं महत्व, याची किंमत बरोबर आता समजेल सर्वांना. का माहितीये, आता जर फणस जर महाग झालेत, होणारच, झालेत नाही होणारच. मग आता जे कोकणामध्ये जे येऊन गेलेत सर्वजण मुंबईला आणि हे फणस महाग झालेत, ते म्हणतील एकमेकींना असं म्हणतील, अय्या आमच्या घरी मी गेली होती, आमच्या गावी आमच्या झाडावरती किती फणस आणि इकडे बघ किती महाग, असं ते एकमेकींना असं बोलत राहतील. त्यांना आता बरोबर कळेल की ह्या वस्तूची कोणत्या वेळेला बरोबर त्याचं महत्व, त्याची किंमत कळेल. आता फणसाचं महत्व, करवंदाचं, आंब्यांचं, होय की नाही? <laughs> सुकवायसाठी गरे ना मी जास्त बारीक नाही केले, ते बघा बारीक केले ना तर सुकून आणखीन बारीक होतात, मग ते काय खायला तोंडाला जरा चावता चावायला तर आले पाहिजे की नको. हे बघा असे मी जाडे जाडे केलेत. एकदा बारीक केले होते, पण मला कमेंटमध्ये आलं होतं एकदा, काकी की गरे आहेत ना जरा जाडे जाडे हे करा, म्हणून साठी मी जाडे जाडे ठेवले. ते बघा जरा म्हणजे हे बघा अशी एका गऱ्याची चार चारच तुकडे केलेत मी. गरे सगळे मी फोडून घेतलेत आणि एवढ्या बिया पण निघालेत. हे बघा आता या बिया साफ करायच्या आहेत, पण मी अगोदर साफ नाही करणार. ऊन आहे ना तर म्हटलं ही ताटं जरा उन्हात ठेवते. या पावसाचा काय भरोसा हो, पाच मिनिटामध्ये लगेच अंधार करतो आणि असा मोठा पडतो लगेच. म्हणून साठी मी काय करते, ताटं अगोदर ठेवून घेते, मग इथं अंगणामध्ये बसून बिया साफ करायला मोकली, होय की नाही. चला ठेवूया. <laughs> आम्ही तो फणस आणलेला, ते गरे फोडून आम्ही हे बघा किती ताटं भरली बघा, मी सुकवायला ठेवली. दोन चार सहा आठ दहा ताटं भरली. दहाच आहेत ना? हो, दहा ताटं भरली. आणि आता हे चांगलं याला दोन तीन ऊन मिळालं ना की मस्त गरे सुकतील आणि माझी मुलं गणपतीत येतील किंवा मधीच कधी चक्कर मारली तर ते येतील तर खातील ना. मी बरणीत भरून ठेवून सुकवेन. मग पाऊस नाही आला पाहिजे तर चांगले सुकतील. सुकून बरणीत भरून ठेवेन, येतील तेव्हा खातील, होय की नाही? मला तुम्हाला एक सांगायचं आहे आणि जरा वाईट पण वाटतंय मला, कोकणामध्ये फणसाला कोण विचारत नाही आहे आणि आपण खाऊन किती खाणार, उरलेलं फणस आपण हे सुकवतोय, बरोबर? मला वाईट वाटतं एवढं की इकडे आपण फणस सुकवतोय आणि मुंबईमध्ये फणस आता वटपौर्णिमेसाठी पूजनासाठी विकत घ्यावं लागतं. हे जरा मला वाईट वाटतंय जरा, काय करणार, पण मजबुरी आहे ना, नाईलाज आहे, विकत घ्यावंच लागणार. कोकणामध्ये काय भरपूर फणस असतात. चला चला ते असू दे, जे काय असेल ते पूजनासाठी तर घ्यावंच लागेल ना विकत वट पौर्णिमेसाठी, होय की नाही? <laughs> मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? पावसामध्ये झाडावर पिकलेला फणस खाली कुसून पडू नये त्याआधी ह्यांनी काढून आणला आणि आम्ही त्याचा पूर्ण उपयोग करून घेतला बघा. आणि देवाच्या दयेने ऊन सुद्धा आहे, म्हणजे हे गरे दोन ऊन त्याला मिळालं तर गरे माझे चांगले सुकतील. कसा वाटला व्हिडिओ? आणि आमचं कोकणातलं जीवन, आपलं सुंदर कोकण आवडलं का? आवडलं तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.